मी स्वतः लिहिलेलं भजन, किती किती विनवू तुला. किती किती विनवू तुला विठ्ठला, एकदा भेट दे मला. किती किती विनवू तुला विठ्ठला, एकदा भेट दे मला. चाडी चुगली मी करणार नाही, चाडी चुगली मी करणार नाही, निंदा नालिस्ती कधी करणार नाही, निंदा नालिस्ती कधी करणार नाही. हात जोडून सांगते तुला विठ्ठला, एकदा भेट दे मला. हात जोडून सांगते तुला विठ्ठला, एकदा भेट दे मला. किती किती विनवू तुला विठ्ठला, एकदा भेट दे मला. किती किती विनवू तुला विठ्ठला, एकदा भेट दे मला. उनदुन कुणाच गाणार नाही, उनदुन कुणाच गाणार नाही. गाराण याच त्याला सांगणार नाही, गाराण याच त्याला सांगणार नाही. तुझ्या पायाची शपथ मला विठ्ठला, एकदा भेट दे मला. तुझ्या पायाची शपथ मला विठ्ठला, एकदा भेट दे मला. किती किती विनवू तुला विठ्ठला, एकदा भेट दे मला. किती किती विनवू तुला विठ्ठला, एकदा भेट दे मला. चोरी चपाटी करणार नाही, चोरी चपाटी करणार नाही. उचला उचली कधी मी करणार नाही, उचला उचली कधी मी करणार नाही. लागले तुझ्या चरणाला विठ्ठला, एकदा भेट दे मला. लागले तुझ्या चरणाला विठ्ठला, एकदा भेट दे मला.
किती किती विनवू तुला विठ्ठला, एकदा भेट दे मला. किती किती विनवू तुला विठ्ठला, एकदा भेट दे मला. एकदा भेट दे मला. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.